A I B A bank मित्रांच्या एकजुटीचा, बँक मित्रांच्या एकजुटीचा. We want justice.
Mitra Maharashtra State Bank मित्र असोसिएशनची नागपूर प्रतिनिधी आहे. आमची राज्य सरकारला हीच मागणी आहे की आम्हाला कमिशन खूप कमी दिलं जातं, काम आमच्याकडून भरपूर करून घेतलं जातं. एका बँक कर्मचाऱ्याच्या बरोबरीत आमच्याकडून काम करून घेतलं जातं. त्यामध्ये आम्ही कस्टमरचे विड्रॉल, ट्रान्झॅक्शन, इन्शुरन्स या सर्व गोष्टी पाहतो, पण कमिशन आम्हाला खूपच कमी दिलं जातं. तर आमची सर्वात पहिली मागणी आहे की मध्यस्थ जी कंपनी असते तिला बाहेर करण्यात यावं, कमिशन रेट वाढवण्यात यावे, आम्हाला स्थायी नियुक्ती देण्यात यावी, आम्हाला आमचे जे आम्ही कॅश हँडल करतो त्या कॅशचा इन्शुरन्स देण्यात यावा आणि पुन्हा आम्हाला आमचा पर्सनल इन्शुरन्स देखील देण्यात यावा. अशा काही मागण्या आमच्या राज्य सरकारकडनं आहेत.
State Bank Mitra Association, A I B A, we demand job security.
S P आहे. गेल्या दोन हजार सतरापासून मी काम करीत आहे. आमची राज्य सरकारला ही जी विनंती आहे की त्यांनी आम्हाला बँक मित्रांना प्रोव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी, पेन्शन या सामाजिक सुरक्षितता योजना लागू करण्यात याव्यात. बँक मित्रांना आदर्श आचारसंहिता लागू करण्यात यावी. बँक मित्रांना स्वस्त व्याजदराने व्यवसाय विकसित करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. त्याचप्रकारे आम्ही जो डाटा, कॅश स्वतःचे यूज करतो, स्टेशनरी, वाहन खर्च आणि भरपाई हे सुद्धा.